नमस्कार, मी Rajendra Gangan, Lean Manufacturing मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. तर दिवाळीच्या निमित्तानं हा आपला चौथा भाग आहे, ज्याच्यामध्ये आपण आज पाहणार आहोत की किचनमध्ये लीनचा वापर कसा होतो. तर आपण पाहिलं असेल की आपल्या ज्या स्त्रिया आहेत, ज्या नेहमी जेवण करतात, त्यांना सगळी कुठली गोष्ट कुठे आहे प्रत्येक वेळी माहिती असते, त्यांना प्रत्येक शोधावं लागत नाही आणि ती त्याच त्याच ठिकाणी डिझाईन केलेल्या ठिकाणीच ते ठेवल्या जातात. तसेच किचनमध्ये 5S वापरलं जातं. तसंच सिस्टमॅटिक पद्धतीनं जे एखादी वस्तू एका जागेवर ठेवली जाते, सेट इन ऑर्डर. असं नाही होत की you know that की तुम्हाला लागणाऱ्या मसाल्याचे पदार्थ कुठले लांब तरी ठेवले जातात किंवा तुम्हाला नेहमी साखर असेल, चहापत्ती असेल, ते कुठे लांब ठेवले, असं नाही होत. तर त्यांच्या हाताच्या बाजूलाच त्या वस्तू ठेवल्या जातात. तर अशा पद्धतीनं किचनमध्ये म्हणजे किचनमधले जे वस्तू असतील, जसं की तुमचं प्लेट्स असतील, चहाचे कप असतील, स्पून्स असतील, चमचे असतील, तर ते हे व्यवस्थित पद्धतीनं सेट केले जातात किचनमध्ये. आता तर मॉड्युलर किचन्स आले आहे, म्हणजे जी हीट निघते तर हीट ही त्या किचनमध्ये पसरायला नाही पाहिजे. ठीक आहे, हीटमुळे त्रास होतो. हा त्रास कमी करण्यासाठी चिमणी वापरली जाते, ज्याच्यातून ती हीट आहे ती बाहेर जाते. तर हा सगळा जो प्रकार आहे हा लीनमध्ये येतो. जे जे तुम्हाला काही चॅलेंजेस येतात, प्रॉब्लेम्स होतात, तर ते कमी करण्यासाठी जे काही इक्विपमेंट तुम्ही वापरता, जेव्हा इक्विपमेंट बनवले जातात, ठीक आहे, ज्याच्यामुळे तुमचा वावर व्यवस्थित पद्धतीने होईल किचनमध्ये आणि तुम्हाला जो होणारा त्रास आहे तो कमी होईल, तर ह्या सगळ्या गोष्टीला लीन म्हटलं जातं. ठीक आहे, धन्यवाद.